बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप प्रणित एनडीए आघाडीला घवघवीत यश मिळालंय. त्यानंतर Kolhapur आत भाजपच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून आणि मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा झाला. खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी वाद्यांच्या तालावर ठेका धरला, तर महिलांनी फुगडी घालून आनंद व्यक्त केला. बिहारच्या मतदारांनी दिलेला कौल म्हणजे नेहमी खोटं नरेटिव्ह सेट करणाऱ्या विरोधकांना दिलेली चपराक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेला विकास रथ कोणी रोखू शकणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
बिहार विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी आज सकाळी सुरू झाली आणि पहिल्यापासून भाजप प्रणित एनडीए आघाडी विजयाच्या दिशेनं आघाडीवर राहिली. बिहार विधानसभेतील एकूण 243 जागांपैकी 180 पेक्षा अधिक जागा जिंकून एनडीए आघाडीनं निर्विवाद बाजी मारली. त्यामध्ये भाजपला 90 पेक्षा अधिक जागा मिळाल्यात, तर विरोधी आघाडीला 50 जागांपर्यंत सुद्धा मजल मारता आली नाही. बिहार निवडणूक निकालाचं चित्र स्पष्ट होताच Kolhapur आत भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांचं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन झालं. विविध वाद्यांच्या गजरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला, तर महिलांनी फुगडीचा फेर धरला. फटाक्यांची आतषबाजी आणि मिठाई वाटप करून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. बिहारच्या मतदारांनी दिलेला कौल म्हणजे खोटं नरेटिव्ह सेट करणाऱ्या विरोधकांना दिलेली चपराक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेला विजयाचा विकास रथ कोणी रोखू शकणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार mahadik यांनी व्यक्त केली.
अपेक्षेपेक्षा जास्त यश बिहारमध्ये मिळालेलं आहे. देशातल्या नागरिकांनी, बिहारच्या नागरिकांनी प्रधानमंत्री मोदीजींच्यावरचा विश्वास दाखवलेला आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण आज बिहारच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आता खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्ही बघा, गेले काही वर्ष फेक नरेटिव्हवर निवडणुका जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि विकासाला प्राधान्य देण्याचं काम केलं हे त्यांच्या लक्षात आलं नाही, म्हणून त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, आप्पा लाड, सदानंद राजवर्धन, अमर साठे, विराट चिखलीकर, ॲडव्होकेट संगीता तांबे, धनश्री तोडकर, विशाल शिराळकर, अनिल कामत, हेमंत आराधे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.